ताजी माहिती हाती येते, देशात दुपारी पाच वाजेपर्यंत छप्पन्न पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकं मतदान झालेलं आहे. निवडणूक आयोगाकडनं पाच वाजेपर्यंतची आकडेवारी आता समोर आलेली आहे. आताची सर्वात मोठी बातमी, देशामध्ये पाच वाजेपर्यंत छप्पन्न पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकं मतदान झालेलं आहे. महाराष्ट्राची जर आपण टक्केवारी बघितली तर देशामध्ये इतर राज्यांशी जर तुलना केली तर महाराष्ट्रात सर्वात कमी अठ्ठेचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के इतकंच मतदान झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी मतदान कल्याण लोकसभेसाठी आणि सर्वाधिक मतदान हे दिंडोरी लोकसभेत झालेलं आहे. देशाचा जर विचार केला तर पश्चिम बंगाल पश्चिम बंगालमध्ये त्र्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. पश्चिम बंगाल हे देशामध्ये सर्वाधिक मतदान झालेलं राज्य ठरलेलं आहे. गेले काही टप्पे जर आपण बघितलं तर गेल्या टप्प्यांमध्ये सुद्धा पश्चिम बंगाल हे अव्वल स्थानी राहिलेलं आपण पाहतोय आणि आता सुद्धा पाचव्या टप्प्यात सुद्धा पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक त्र्याहत्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे आणि त्र्याहत्तर टक्क्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये मात्र अवघे सत्तेचाळीस टक्क्यांच्या आसपासच मतदान पूर्ण झालेलं आहे. राज्यातील दुपारी पाच वाजेपर्यंतची आकडेवारी समोर आलेली आहे. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. भिवंडी लोकसभेचा जर विचार केला तर भिवंडीमध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक एकोणनव्वद टक्के, धुळ्यामध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के, दिंडोरीमध्ये सर्वाधिक सत्तावन्न पूर्णांक शून्य सहा टक्के, कल्याणमध्ये सर्वात कमी एक्केचाळीस पूर्णांक सत्तर टक्के, उत्तर मुंबईमध्ये सेहेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के, उत्तर मध्य मुंबईमध्ये सत्तेचाळीस पूर्णांक बत्तीस टक्के, ईशान्य मुंबईमध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक सदुसष्ट टक्के, वायव्य मुंबईमध्ये एकोणपन्नास पूर्णांक एकोणसत्तर टक्के, दक्षिण मुंबईमध्ये चव्वेचाळीस पूर्णांक बावीस टक्के, दक्षिण मध्य मुंबईमध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक सव्वीस टक्के, नाशिकमध्ये एक्कावन्न पूर्णांक सोळा टक्के, पालघरमध्ये चोपन्न पूर्णांक बत्तीस आणि ठाण्यामध्ये पंचेचाळीस पूर्णांक अडतीस टक्के अशी आकडेवारी निवडणूक आयोगाकडनं समोर आलेली आहे.
असं आहे की संपूर्ण माझ्या राजकीय जीवनातल्या अभ्यासामध्ये महाराष्ट्रामध्ये कधीही पाच टप्प्यामध्ये मतदान झालेलं नाही. महाराष्ट्रातूनच केंद्रातल्या सरकारचा हद्दपार होण्याचा मार्ग मोकळा झालेला असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त पंतप्रधानांना सभा घ्यायला संधी मिळावी याकरता म्हणून ते पाच टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे. परंतु माझ्या अनुभवानुसार जेवढं हे मतदान लांबलं तेवढं ते भाजपाच्या विरोधात गेलेलं आहे.